मी अरुण कुमार तळीखेडे, भारतीय माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष म- तसेच सोलापूर जिल्हाध्यक्ष आणि दिल्लीवर संचालक आहे. मी माजी सैनिक संघटनेचं कार्य दोन हजार पाचपासून करतो आहे. आजपर्यंत बऱ्याच लोकांचे, हजारो लोकांचे, माजी सैनिकांचे प्रश्न मिटवण्यासाठी त्यांच्या बांधावर जाऊन काम करत आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा, अख्खा महाराष्ट्र पिंजून मी सैनिकासाठी जे लोक मान सन्मान देतात सैनिकांना, जे लोक सैनिकाची आपुलकी आहे, सैनिकाबद्दल त्यांच्या मनामध्ये आस्था आहे आणि सैनिकांच्या मनात तळमळ असलेल्या लोकांना सैनिक मित्र पुरस्कार म्हणून मी पुरस्कारित करत असतो आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून त्या लोकांची निवड मी स्वतः करत असतो आहे. आणि गेल्या वर्षी पंधरा जानेवारी आर्मी डेच्या उपलक्षमध्ये माननीय माजी आमदार, माजी खासदार, मं माजी मंत्री सुभाषबापू देशमुख, तसेच रामरेड्डी साहेब, अ, आकाशवाणीचे दासरी साहेब असे मान्यवरांना गेल्या वर्षी पुरस्कारित केलं होतं. ह्या वर्षाचे मान्यवर सोलापूर जिल्ह्यातील व पूर्ण तालुक्यातील एक एक असे मान्यवर घेतलेले आहेत. भारतीय आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आणि ह्या तिन्ही दलांच्या स सहमतीने, असं तिन्ही दलाचा अध्यक्ष असल्या कारणाने मंगळवेढा येथे तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी महाराजजी यांच्या शुभ हस्ते आम्ही हा ह्या वर्षीचा सैनिक पुरस्कार प्रदान करत आहोत. पुरस्कारित व्यक्ती श्रीमान गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी आम्हाला भारतातल्या सर्व माजी सैनिक सैनिकांना विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दर्शनासाठी सरळ सरळ दर्शनाची व्यवस्था केली आणि सैनिकाबद्दल त्यांच्या मनात, त्यांच्या ध्यानात सारखं त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असतोय, म्हणून आम्ही त्यांना ह्या वर्षीचा पुरस्कार प्रदान करत आहोत. दोन नंबरचे पुरस्कारित आहेत माननीय दिलीप स्वामी साहेब, जिल्हा परिषद सोलापूरचे सी ओ होते. त्यांनी आमच्या सैनिकासाठी प्रत्येक गावामध्ये झेंडा चढवण्यासाठी त्यांनी एक अ, पहल केली आणि एक दिवस सैनिकासाठी असा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा दिवस त्यांनी सैनिकासाठी ठेवला होता.
सैनिकाच्या मनातली तळमळ, सैनिकाचे सुखदुःख जाणणारा अधिकारी म्हणून मी त्यांना ह्या वर्षाचा सैनिक पुरस्कार देत आहे. तीन नंबरचे पुरस्कारित आहेत माननीय कुमार करजगी साहेब. माझ्या कामाची आणि सैनिकाबद्दल असलेली त्यांच्या मनातली एक तळमळ हे पाहून त्यांनी आम्हाला माजी सैनिक संघटनेला एक एकर जागा बक्षीस म्हणून दिलेली आहे. ते जागेचं त्या जागेवर बक्षीस दिलेलं जे जागा आहे त्या जागेवर मी शंभर घरं तयार करून वीरमाता, वीरपत्नी, माजी सैनिक, आणखीन ज्या सैनिकांना घरं नाहीत, जे सैनिक अडचणीत आहेत त्या लोकांना कमीत कमी खर्चामध्ये आम्ही ते घर देऊन देण्याचा आमचा कयास आहे. त्या उपलक्षमध्ये आम्ही माननीय कुमार करजगी यांना सैनिक मित्र पुरस्कार देत आहोत. चौथे आहेत माननीय माळी साहेब, जे प्रांत अधिकारी आहेत मंगळवेढ्याचे. सहा नंबरचे दामोदर देशमुख साहेब, जे बळीराजा पतसंस्थेचे चेअरमन आहेत. माननीय गणेश करे पाटील हे करमाळा तालुक्यामध्ये सैनिकांच्या आमचे माजी सैनिक सैनिक जे त्यांचे स्मारक तयार करून त्यांचा प्रत्येक वर्षी ते स्वतः कार्य करतात आणि सैनिकाप्रती त्यांच्याबद्दल जे तळमळ आहे ते पाहून मी त्यांना पुरस्कारित करतो आहे. महेश महाराज इंगळे, अक्कलकोट देवस्थान चेअरमन, तसेच नगर परिषद नगर नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. सैनिकाबद्दल त्यांनी आमचे सैनिक अक्कलकोटला गेल्याबरोबर त्यांना जास्तीत कमीत कमी वेळामध्ये दर्शन व्हावं, त्यांची सेवा व्हावी, त्यांच्याबरोबर सै त्यातले शिपाई सोबत देऊन त्यांनी जेवणाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि सैनिकाप्रती असलेलं प्रेम पाहून आम्ही त्यांना सैनिक मित्र पुरस्कार देत आहोत. राधिका क्षीरसागर अश्विनी हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करतात. त्यांनी आजपर्यंत साडेतीन हजार लोकांचे माजी सैनिक आणि त्यांच्या पत्नी साडेतीन हजार लोकांचे फिजिओथेरपिस्ट करून हात मोडलेला, पाय मोडलेला, कमरेचा त्रास, इतर व्याध्या त्यांनी मनापासून आणि हसतमुखाने काम करतात. त्यांची नियुक्ती मी ह्या वर्षाच्या सैनिक मित्र पुरस्कारमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे कॅप्टन ट्रॅक्टरचे डीलर व त्या लोकांनी त्या कॅप्टन ट्रॅक्टर सतरा ट्रॅक्टर आम्हाला एक लाख रुपये कमीच्या हिशोबाने, म्हणजे साडेसहा लाखाचा ट्रॅक्टर आम्हाला साडेपाच लाख रुपयाला देतात आणि सैनिकाच्या प्रती सैनिकांना त्रास होऊ नये असे काम करतात. सैनिकाबद्दल आताच नाही तर पंधरा वर्षापासून आमचे सैनिकाचे मान सन्मान करतात, म्हणून त्यांनाही आम्ही सैनिक मित्र पुरस्कार प्रदान केलेला आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील व अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व माजी सैनिकांना मी विनंती करतो की आपला हा मान सन्मान सोहळा पाहण्यासाठी आणि आपल्याला एकत्रित येऊन सैनिकाला मदत करण्यासाठी मंगळवेढा येथे उद्या सकाळी ठीक साडेदहा वाजेपर्यंत परिवारासह सहपरिवारासह येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, आनंद घ्यावा, हेच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.